राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची बोत्सवानाचे राष्ट्रपती डुमा बोको यांच्याशी द्विपक्षीय चर्चा. दोन्ही देशांदरम्यान विविध करारांवर स्वाक्षऱ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भूतानहून मायदेशी परतल्यावर लगेचच दिल्ली स्फोट पीडित आणि जखमींची घेतली भेट. दिल्ली स्फोटाचा तपास वेगानं सुरू. दिल्ली NCR आणि पुलवामा इथं टाकलेल्या छाप्यांमध्ये मोठ्या प्रमाणात स्फोटकं जप्त. जम्मू काश्मीरच्या कुलगाम इथंही 200 ठिकाणी छापे. महाराष्ट्र ATSचे मुंब्रा आणि पुण्यातल्या कोंढव्यात छापे, 2 संशयित ताब्यात, पुढचा तपास सुरू. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष चिन्हाच्या याचिकांवर 21 जानेवारी 2026ला होणार सुनावणी. आणि ऑक्टोबर महिन्यात किरकोळ महागाई दरात 0.75 टक्क्यांपर्यंतची घट, 2012 नंतरची निचांकी पातळी.